नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. आज जून महिन्यातला तिसरा शनिवार विशेष शेर सादर करण्याचा. या उपक्रमामध्ये मी आपल्या परिवारातील गझलकारांचे पाच शेर सादर करणार आहे. सर्वप्रथम प्रावीण्य गझल परिवाराचे आदरणीय gajhalguru श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार पी के उर्फ प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी पहिला शेर सादर करणार आहे. ज्येष्ठ गझलकार यशवंत पगारे सर यांचा मोदक या वृत्तातला. ऐका तर. वाजत गाजत हासत ये चल, वाजत गाजत हासत ये चल, मानवता पण सांधत ये चल. यात गझलकाराने विघ्नहर्त्या गणपतीला आव्हान तर केलेच आहे, शिवाय मानवता सांधत येण्याची प्रार्थना देखील केलेली आहे. यानंतरचा दुसरा शेर सादर करते गझलकारा नंदिनीताई काळे यांचा आनंदकंद या वृत्तातला. त्या म्हणतात, झाले खरेच आता, झाले खरेच आता माझ्या मनाप्रमाणे, झाले खरेच आता माझ्या मनाप्रमाणे, आकाश चार बोटे आणि मी हवेत आहे, आकाश चार बोटे आणि मी हवेत आहे. वा नंदिनीताई, खूप छान. एखाद्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण झाल्या तर त्याला आपले हात आकाशाला पोचले असं वाटते आणि त्याचे मन तृप्त होऊन ते मोरपिसासारखं हवेत तरंगत आहे असं वाटू लागते. यानंतरचा तिसरा शेर सादर करते गझलकारा स्मिताताई शिंदे यांचा मंजुघोषा या वृत्तातला. त्या म्हणतात, भार झाले शब्द सारे काळ झाला, भार झाले शब्द सारे काळ झाला, लेखनीने सजविले मग कागदाला. खूप सुंदर शेर. एखाद्याची वागबाण ऐकून माणूस खूप घायाळ होतो, त्याला ते दुःख पेलवत नाही, कुठंतरी व्यक्त करावं असं वाटायला लागतं आणि शेवटी कागदावर लिहून घेत ठेवल्यावरच त्याचं मन शांत होतं. हेच गझलकाराला या शेरातून सांगायचे आहे. आणि याच्यानंतर चौथा शेर आहे ज्येष्ठ गझलकारा शोभाताई वागळे यांचा, त्या शुभगंगा या व्रतातला. त्या म्हणतात, आयुष्याला मी सन्मार्गी लावावे, आयुष्याला मी सन्मार्गी सन्मार्गी लावावे, दुसऱ्यांसाठी जीवन माझे खर्चावे, दुसऱ्यांसाठी जीवन माझे खर्चावे. आपलं आयुष्य, आपलं जीवन हे अनमोल आहे, ते इतरांच्याही उपयोगी पडावे असा सकारात्मक विचार शोभाताईंनी या शेरातून व्यक्त केलेला आहे. खूप सुंदर शोभाताई, शेर खूप सुंदर आहे.
यानंतरचा पाचवा शेर अनन्य ज्वाला या वृत्तातला ऐका. उंच पायरी विजयासाठी चढतो आहे, उंच पायरी विजयासाठी चढतो आहे, नाम श्रीहरी सौख्यासाठी जपतो आहे, नाम श्रीहरी सौख्यासाठी जपतो आहे. हा शेर आहे आपल्या पर परिवारातील पिके उर्फ प्रणव बनसोडे यांचा. ते म्हणतात, माझे ध्येय गाठण्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहतो आणि मला संसारात सुख मिळण्यासाठी मी सतत ईश्वराचे चिंतन करतो. खूप सुंदर, धन्यवाद.